आणीबाणीच्या परिस्थितीत इंग्रजीमध्ये मदत कशी मागायची ते आज आपण शिकणार आहोत. मला मदत हवी आहे हा वाक्प्रचार इंग्रजीमध्ये I need help असा म्हणतात. नीडचा उच्चार नीड असा करा आणि हेल्प वर जोर द्या. समजा तुमचा फोन हरवला तर तुम्ही म्हणू शकता, I need help. I lost my phone. मला मदत हवी आहे. माझा फोन हरवला आहे. जर तुम्हाला पोलिसांची मदत हवी असेल तर Please call the police असे म्हणा. पोलीस शब्दावर जोर द्या. उदाहरणार्थ, Please call the police. There has been an accident. कृपया पोलिसांना कॉल करा. अपघात झाला आहे. गंभीर आजारपणात There is a medical emergency असे म्हणा. इमर्जन्सीचा उच्चार नीट लक्षात ठेवा. जर कोणी बेशुद्ध पडला तर There is a medical emergency. Someone has collapsed. येथे एक वैद्यकीय आणीबाणी आहे. कोणीतरी बेशुद्ध पडलं आहे असे म्हणू शकता. ही वाक्ये लक्षात ठेवा आणि सराव करा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.